नमस्कार मंडळी, shiv trekkers पुन्हा एकदा एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण खेड तालुक्यातील खरपुडी खरपुड या गावामध्ये आलेलो आहे आणि तर आज आपल्याबरोबर आहेत खरपुडमधले जे मित्र आहेत आपले स्वप्नील मसे,
कृष्ण
एक मिनिट, स्वप्नील मसे आणि त्याचबरोबर त्यांचे सहकारी कृष्णा मसे मदगे, सॉरी कृष्णा मदगे आणि हे बाळू मदगे.
मदगे बाळू मदगे
मला वाटतं आपले एक पाहुणे पण आहे मदगे नावाचे, काणे फाट्याला आहेत, त्यांचं नाव उमाकांत मदगे, त्यांचेच पाहुणे असतील बहुतेक. तर आज आत आत्ता आपण रानभाज्या ओळखायला आणि त्या तोडण्यासाठी आपण या जंगलामध्ये आलेलो आहोत. हे खरपूडचं जंगल आहे या साईडला आणि या ठिकाणी आपल्याला भीमाशंकरचा सुद्धा ट्रेक करता येणार आहे. भविष्यात आपण थोडा पाऊस कमी झाल्यानंतर हा ट्रेक करणार आहे. तर आज आपण भाज्या ओळखायच्या कशा काय आणि तोडायच्या कशा काय हे बघूया आणि संध्याकाळी ह्या भाज्या तोडून आपण ह्या प्रत्येक भाजीचे वेगवेगळे व्हिडिओ तयार करणार आहे. याची भाजी करायची पद्धत आणि कोणकोणते मसाले वापरायचे आहेत तर हे आपण जाणून घेणार आहेत. तर चला तर आज आपण रानभाज्यांच्या ज्या जे जंगलामध्ये रानभाज्या आहेत काय काय मिळतील माहिती नाही, ज्या मिळतील ते आपण तोडू आणि त्यांच्या आज भाज्या करू आणि त्याची चवसुद्धा चाखू.
माझं नाव देवराम तुकाराम मदगे,
बर
राहणार खरपूर.
बर हा तो हम्म हम्म हां हां
आता भाज्यांचं म्हणजे आमच्याकडे साहेब कसं आहे, चायाचा बार असतो, आता करटुले असतात, बरं तुम्हाला सांगतो ते कुरडू असते, याला याची
बर
चायचा बार, चायची भाजी.
आळूचं भाजी करतात, लय भाज्या असतात, अनेक प्रकारच्या भाज्या असतात.
बर
आणि एक याची असते लोथीची भाजी, लोथी म्हणून असते, एक वेल असं कोंब असतो वेल, हा ते औषधी आयुर्वेदिक अशी, पण ती भेटणं जरा आताच भेटते ती, नंतर उन्हाळा नाही, इथंच भेटते ती लोथीची भाजी, प्रमाण कमी तिचं फक्त, पण लोथीची भाजी आयुर्वेदिक बाकी ती अशी लोथी म्हणून.
बर वेल, ते आता बर बर मग त्याचं प्रमाण कमी पाहिजे त्याचं. बर भेटेल का आम्हाला आज खायला?
आज नाही आता तिला तिथे डोंगराला जावं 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 लागेल, डोंगरात जंगलात जंगलात जावं लागेल.
असे म्हणजे डोंगर जंगलामध्ये भेटते. बरं बरं, तुम्हाला याचे फायदे सुद्धा माहिती आहे का भाज्यांचे काही?
फायदे आता आयुर्वेदिकच सगळं आहे, आयुर्वेदिकच आहे.
आयुर्वेदिकच म्हणायचं. बरं.
चायताची बार तुम्ही चायचा बार खा, चायताची भाजी खा, कुरडूची खा, करटुली खा, तुमच्या कारल्यापेक्षा करटुलीची भाजी तुम्हाला एकदम उत्तम आवडणार असे.
हम्म. हा ना, नाही मी खाल्ल्यात भरपूर आणि आता परत एकदा खाण्यासाठी आलोय.
खाल्ले का? हा नाही नाही
लोकांना ह्या भाज्या कशा करायच्या ह्या माहिती नाही, त्याचेच व्हिडिओ करायचा प्रयत्न आहे.
असं आहे का.
त्याच्यामुळं तुमच्या ज्या रानातल्या भाज्या आहेत हे तुम्ही सुद्धा खाल त्या कारणामुळे. आणि तुम्ही हां हां
आणि हा बांबू आहे का बांबू आपला पाट्या विणतो ते, त्याचा कवळा कोंबाची भाजी
हां त्याचा कवळा कवळा कोंब, त्याची कवळा कोंबाची भाजी मी खाल्ली आहे, पण परत एकदा खायची इच्छा आहे आता.
तुम्ही खाली ना. आणि एक कुडई कुडा, आपला कुडा बघा असतो का ढवळा,
आत हां हां
ढवळा
आणि ढवळं फुल याचं, त्याची भाजी तुम्ही खा.
हम्म. आता ते बांबूचे कवळा कोंब कधी भेटतो?
आता भेटतो, आता भेटतो, आता ह्या ह्या रानात आहे आपल्या परसूच्या रानात आहे.
हो का? बरं, जमलं तर आम्हाला आणून द्या आज.
पण आता मी आता जरा अडचण होती, नाही तर आणून दिली अशी, कारण मी आणून खाली.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि एक तुम्हाला तो पोटासाठी जर ती तुम्ही जर याची खाली भाजी कुडे म्हणून असते, कुडे पांढरी फुलं असतात, ते आणायची, उमवायची, खायची.
हां हां हम्म. बर.
मग मग त्याला जरा थोडं थोडं तेल प्रमाण कमी टाकायचं. जर आजारला खायची म्हणलं तर तेल प्रमाण कमी.
तेल, हां तेल तुमच्याकडे तेलाचं प्रमाण कमी असेल, मसाल्याचं प्रमाण कमी.
आमच्या कमी असतं आणि तुम्हाला खायची म्हणलं आयुर्वेदिक असते ती पोटासाठी मूळव्याधासाठी.
हां, नाही बरोबर. तर आमच्या इकडं काय, आमच्याकडे सगळ्या त्या शेतामधल्या भाज्या, त्या सगळ्या औषध मारलेल्या वगैरे त्याच भाज्या.
नाही नाही, ही भाजी तुम्ही
आम्हाला ह्या भाज्या कधी भेटतच नाही. पण ह्या वर्षीपासून आम्ही ह्या भाज्या खायला चालू केलेलं आहे. पण तुम्ही मला वाटत नाही की त्या करडई म्हणा, कोबी म्हणा खात खाता.
मग नाही नाही खातो. आम आमच्यासारख्या लागते भाऊ. आम्ही कारण आम्ही आमच्या वडिलांच्या काळात ते कुरडूची भाजी हो दिवस काढले माणसं आम्ही खातो अजून पण कुरडू कुरडू.
पण ते तुम्ही इथं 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 कसली कसली भाजी? कुरडू. हा, तुम्ही कुरडू खाल्ल्यात. पण तुम्ही आमच्या इकडल्या ज्या शेती आव युरियावर येणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्या शेतात,
हा पण ही ही तुमच्या भाज्यात मग आमच्या रोजची गाडी चालली, पण आता पंचवीस तीस रुपये किलो.
तर तुम्ही खात नसाल तिकडं काही
नाही खातो आता मग आता शेवटी पर्याय म्हणून खावंच लागतं उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यामध्ये? उन्हाळ्यामध्ये मग पावसाळ्यात तुम्ही त्या भाज्या डुंकून बघत नसेल.
हा खाणंच आहे शेवटी. काय नाही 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 तिथं काय झालं?
त्या पण हा हा चाळीचा वार नाही तर कमी आहे.
हां हां.
लोकांनी नेलं इथून काढून, बघू हे तर काढून घेऊ. आपली टेस्ट टेस्टसाठी तर पाहिजे आपल्याला.
हम्म, हम्म.
झूम करून
हा हा.
तर हे ज्या झाड आहे ना, असं फुल भरलेलं असतं ना,
आहे.
फुल भरलेलं असतं,
हा
खाली पण आहे,
बरोबर.
फुल भरलेलं असतं.
खाली पण आहे वळगा आहे, खाली पण आहे.
खाली पण आहे ना ती.
हा, थोडी थोडीशी अडचण असते बाहेर काढायला, पण ही भाजी आहे ना वेलापासून बनते.
हां हां.
हे वेलाचं झाड असतं, याचा शेवटचा मूळ मूळ
नाही त्याचं
ना हा, नाही आता आता काढून घ्या, आता काढून घ्या.
भाग आहे ना, त्याचा शेवटचा
आपण मग काढल्यानंतर इकडं आणून मग सांगा मला.
हा मग सांगा आता आता काढून घे पहिला.
हां. अशा अडचणीत घुसावं लागतंय भाजी काढण्यासाठी. भाज्या सुद्धा अशा सहजासहजी भेटत नाही, कारण खूप अडचणीत घुसावं लागतं. म्हणून तर त्याला रानभाज्या म्हणतात. सहजासहजी भेटणार नाही, कारण ह्या ठिकाणी तुम्हाला काहीही भेटू शकतं, कोणाचंही दर्शन होऊ शकतं. साप म्हणा, अजगर म्हणा, या भागात अजगर सुद्धा आहेत, जंगली प्राणी तर आहेच आहेत, त्यात वादच नाही.
जंगली प्राणी, जंगली प्राणी आहे.
बघा, न घाबरता हे अशा पद्धतीने या जंगलात घुसावं लागतंय. वा वा, भरपूर भेटलेली. अरे वा, मस्त. हम्म हम्म.
वरती पण राहिलं थोडा, तो एक काढून घे मला इथं.
अं, हे ही फळं कसली त्याला बारे?
कोणतं हे
हे हे.
ही ठीक आहे, ही असं घ्यायची गाडी,
ते असं तसं
त्याचा काय उपयोग नाही ना?
त्याचा काही उपयोग नाही.
हां हां.
बघा ही जी भाजी आहे ना साहेब,
हे तुम्ही बघितलं असेल ना आपण जंगलातून भाजी कशी तोडली असं म्हणायचं.
हा हा मी या जंगलातून ही भाजी कशी तोडली, अशा प्रकारे इथं साप बी असू शकतो, कुठलाही प्राणी असू शकतो आतमध्ये, पण ही भाजी सहजासहजी मिळत नाही.
हां हां हां. म्हणजे सहजासहजी भाजी भेटत नाही, म्हणजे ते म्हणून त्याला रानभाजी म्हणतात.
आणि ही भाजी ह्या सीजनलाच असते, याची सुरुवात असते ना ज्यावेळेस,
हां हां. बर. म्हणजे ह्या बारची, हे बार, हा जो बार आहे तो ह्या सीझनला म्हणतो, म्हणजे हा महिना चालू आहे आता सप्टेंबर.
हो हो या सीजनला मिळतो हा.
सप्टेंबर.
याच्या आहे
हम्म.
ऑगस्ट ऑगस्ट.
याच्या आधी हा जो बार आहे हा ऑगस्ट सप्टेंबरला मिळतो.
हां हां हां. बर.
हा जो बाहेरून काढायचा म्हटलं ना ते खूप सोपं काम नाही.
हम्म
किती बी आतमध्ये अडचण असते, कुठलाही प्राणी असू असू शकतो, साप असू शकतो, अजगर आहे तिकडे, या, या, अं, नागासारखी सुद्धा साप आहे तिकडे, मण्यारे आहेत.
हम्म हम्म. हां हां. बरं. बर.
त्यामुळे ह्या भाज्या काढायला ही अडचणीतून काढायची म्हणजे सोपं नाही एवढं. या दोन महिने चालतात आपल्याकडं.
हम्म. बर.
या याची सुरुवात असते ना ज्यावेळेस याचा जो कोंब येतो ना, त्याला देठ म्हणतात.
हां. देठ म्हणतात.
हा, त्या देठला म्हणतात चावीची भाजी.
हां. चाव्याची भाजी, पण चैत्राची पण भाजी म्हणतात ना त्याला?
हा हा, त्याला चावीचीच आमच्या इकडे बोलतात.
म्हणजे तो चैत्र महिन्यात येणारी भाजी चै म्हणजे चाव्याची असं म्हणून तसं नाव पडलंय.
हा चा हा चावीची भाजी.
बरं.
हा, तसे नाव पडले त्याला. पण ती ती सुरुवातीला असते ना, ती खूप ख टेस्टी असते.
हम्म. त्याचे कवळे देठ.
हा, कवळं देठ.
बरोबर.
ती भाजी इथून तर पार पुण्यापर्यंत, मुंबईपर्यंत पार इथून लोक पार्सल घेऊन जातात आपले गावचे लोक.
पार्सल घेऊन जातात. मग ती कशी पावशेर काय किलोवर कसं असं ते जोडी?
नाही, आपली प्रेमाने देतात गावचे लोक इकडं आपल्याकडं.
आता तुम्ही आता लोक बरेच जण आता मार्केटमध्ये विकायला चालू झालेले आहेत.
हा, झाले. आता मी ज्यावेळेस अ, कल्याणमध्ये पाहिलं तर कल्याणमध्ये मी आमच्याकडे जे अ, दुसऱ्या भाजी आहेत ना, अ, करटुली, हा चावीची भाजी, ह्या अशा बऱ्याच भाज्या, हे हे छोटे मासे हे मी खूप पाहिले तिकडे असे जागजागी का ते अ, विकायला सुद्धा येऊ शकतात.
हम्म. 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 बर.
आणि आपल्याकडे ही दुसरी आळूची भाजी, अ, दुसरं एक झाडावरती असतं, आळूसारखंच असतं पान त्याचे, त्याला तेरेची भाजी बोलतात.
हम्म. तेराची भाजी.
हा, ते झाडावरती असते, ती जमिनीत नसते, जमिनीवरती नसते.
चालेल. आता तुम्ही ह्या बाराबद्दल सांगा थोडंसं जर.
आता हा बार आहे ना, हा जो बार आहे आपण ते हा जो आता स्वप्नील तुम्हाला सांगणारच आहे का कसा बनवायचा आहे तो, बरोबर ना?
हम्म, हम्म. हां हां हां.
माहिती सांगायची.
हा, तो तो अं, हा असं तोडायचा, याचा ब हा जे फक्त बार आहे हा तोडायचा फक्त.
हम्म, हम्म. हां हां. बर.
हा जो बार आहे हा,
ते असे करून
त्याचे दाणे दाणे घ्यायचे फक्त ते.
हा हे दाणे दाणे घ्यायचे आणि
दाणे दाणे घ्यायचे,
हां हां.
याच्यापासून भाजी बनवायची आपल्याला.
भाजी बनवायची.
साफ करायचं व्यवस्थित.
हा, हा धुवून घ्यायचा आणि साफ करायचा आणि मग त्याची भाजी बनवायची. मग अशा आपल्याला कुठल्या कुठल्या पद्धतीनं बनवायची तशी आपण बनवू शकतो.
म्हणजे हम्म. चालतंय चालतंय, ठीक.
हां, हे शरीराला बी खूप चांगली आहे.
बर.
हा, आयुर्वेदिक आहे आणि श- आपलं शरीर एकदम निरोगी राहू शकतं याच्यापासून.
अरे वा, चांगलं आहे. चाल मग अजून काय भेटते का बघूया, नाही का?
हो.
हो.
ही जी आहे ना वनस्पती, हे याचा वास वेगळा असतो. हा चहासाठी खास एक नंबर, गवती चहा बोलतो त्याला.
म्हणजे गवती चहा तो भेटतो आपल्या इकडे सुद्धा, मग हा जरा वेगळा आहे का?
हा जरा वेगळा आहे हा.
म्हणजे
हा आमच्याकडे अं, वापरतो आम्ही फक्त चहासाठी.
बर.
ज्याची याची अशा प्रकारची गुंडी बनवायची
हां हां.
आणि ती फक्त अं, त्याची गाठ मारून अशी.
वास आला बरं का माझ्यापर्यंत.
हा, वास आला ना, वास येणार की याचा.
म्हणजे हे हे रा- रानातला गवती चहा आहे हा, जंगलातला.
हा, रानचा आहे. याचा भाऊ वास अलग आहे.
हां.
याची गुंडी आहे ना,
म्हणजे जंगलातला वेगळा आणि आपल्याकडे तो लावतो तो वेगळा थोडा.
तो वेगळा आहे. तो चौगवती चहा इकडे नाही.
थोडा जात
हा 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 अलग आहे. हा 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 अलग आहे.
अलग आहे का?
हा जर चहा टाकला, चहाचा स्वाद बी भारी आणि कुठल्याही पद्धतीने.
हां हां. मग याला वाळून पण ठेवता येतं ना बहुतेक?
हा, हे वाळून ठेवायचं, त्याच्या गुंड्या बांधून आहे ना वाळून ठेवायचं.
बरं. हां हां. बरं, आम्हाला आता एक चांगली गुंडी द्या ना बांधून चांगली. आता आलंय तर इकडे, नाही का?
हो
मग तुम्ही नेहमी जे चहामध्ये म्हणजे रोज रोजच्या याच्यात वापरता का मग?
हो, वापरतो मी.
हम्म.
माझी बायको तर डेली, ती पुण्यातली आहे, पण अं, माझी बायको बायको पुण्यातली आहे, पण तिला ह्या गोष्टी आहेत ना खूप आवडतात.
हां हां हां. बायको पुण्यातली आहे? बर. बर.
या कुरडूची भाजी ही चा.
पण पुण्यातली बायको तुमची म्हणजे इकडं राहायला बरी तयार झाली.
मी माझं बी ए शिक्षित झालेली ना, त्यामुळं.
अरे बापरे, वाटत नाही हो.
हो, आता काय आहे, इकडे जसा देश तसा वेश, बरोबर ना?
बर.
इकडे काय आपण अ, करून फिरतो.
पण शहरातल्या मुली गावाकडे नको म्हणतात, तर तुमची मिसेस कशी काय तयार झाली?
बाई असे इकडची आमची जमीन वगैरे चांगली आहे.
हां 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 हां
इकडची भात शेती, इकडची नाचणी, इकडची सावा वरई भाकर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या खतापासून नाही बनली ना.
हां हां
इकडं माणूस निरोगी आणि सुदृढ राहते एकदम.
हां सेंद्रिय सेंद्रिय. मग पहिली गोष्ट तिला तिला पण सुद्धा आवड आहे तुमच्या मिसेसला.
हा, आवडते तिला. जिकडे आली ना इकडे थांबते. इकडे तिला हे अशी गवतीच्या हे काय माळुंगी म्हणून एक वनस्पती, त्याची पत्ता तो चहा टाकून हे दोन, आणि त्याच्यानंतर हिरड म्हणून नाही, हिरड हिरड त्याची साल ती खोकल्यासाठी, जर खोकला येत असेल तर तो चहामध्ये टाकायची, टाकली ती साल, एक नंबर खोकला गायब एकदम.
हां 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 बर बर हां बर हम्म.
तो बाळ हिरडा म्हणतात ना, त्या हिरड्याची अं, झाडाची साल.
बर, चालतंय
ह्या गोष्टी आहेत ह्याच्यासाठी ही वनस्पती ना, ही त्यासाठी एक नंबर वनस्पती.
चालतंय, धन्यवाद.
हे ही
हां हां
हे बघा, थांब, उठ नव्हतं पहिले सांग कशी ओळखायची ना.
कोरडूची हे आता, हा हे आता हे अशी याचे पत्ते आहेत ना, याचे पत्ते अ, असे ह्या प्रकारचे असतात.
हां हां
आणि हा देठ आहे ना लाल असतो, कधी व्हाईटही असतो,
बर, कधी व्हाईट असतं म्हणजे थोडा हिरवट हिरवट असतं.
म्हणजे हिरवा हिरवट थोडा. हा, ह्या प्रकारचे असते. हे ओळखू जाते. याच्या पात यांची पाने आहेत ना, हे पानांची पासून आपण भाजी तयार करू शकतो.
हां हां मग याला कुरडूची भाजी म्हणतात.
हा, याला कोरडूची भाजी बोलतात.
बर,
हा, ही बी खायला खूप चांगली असते.
मग याचे फायदे काय आहे कुरडूचे, काय काय?
हे त्यापासून ही आहे ही सगळी वनस्पती आहे ना, ह्याच्यात नो कुठलंही केमिकल नाही, कुठला खत नाही.
हम्म, हम्म. एकदम सेंद्रिय एकदम, म्हणजे रानभाजी.
हा, सगळी एकदम.
नॅचरल.
हा, ही रानभाजी, ह्याच्यापासून शरीराला कुठलाही त्रास नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आपलं शरीर दष्टपुष्ट राहण्यासाठी हे एक न- एक नंबर भाजी आहे
बरं, आता आता अजून कोणती भाजी?
कोरडूची भाजी.
हां हां
ही बघा, ह्या अशा प्रकारे असते.
ह्या बघा, अशा प्रकारे ह्या भात क्षेत्रामध्ये किंवा भाताच्या शेतामध्ये या भाज्या भेटतात.
हा, त्या बांधावरती मिळतात ह्या भाज्या.
हां हां हां
ह्या भाज्या आहेत ना, हा, थांब, अजून आहेत ना इकडे.
दाखव त्यांना जरा.
पण ह्या भाज्या आदिवासी पट्ट्यातच जास्त भेटतात नाही का?
हा, हे दुसरीकडे तुम्हाला नाही भेटणार या भाज्या,
म्हणजे जून अं, श- बागायत शेती वगैरे त्या साईडला नाही भेटणार.
इकडे नाही भेटणार या भाज्या.
हां हां पण ही ओळखायची कशी काय, हे जरा दाखवता का?
जसं तुमचं काँग्रेस इकडं आमच्याकडे नाही. याची पानं आहेत ना, हे अशा प्रकारे असतात.
हां हां देठ
हे हा जो देठ आहे याची, ह्या देठासकट हा जो कोवळा असेल ना, हा हिरवट असतो.
थोडा लालसर असतो, थोडा हिरवट असतो नाही का? हां
याची याच्या याची जी कवळा असेल ना, याची सुद्धा आपण भाजीत मिक्स करू शकतो.
हां बरं,
नाहीतर मग हा पाला आहे ना त्याचा, हा हा पाला, हा हा
हे पाला पालाच वापरायचा, पालापासून भाजी, देठ नाही वापरायचा, म्हणजे कवळा देठ घ्यायचा फक्त.
कवळा असेल तरच देत आहे.
याची जी पानं आहेत, ही पानं आहेत ना ही, आणि कवळा देठ असेल तर हा आपण याच्यात वापरू शकतो असा हा कवळा देठ.
हां हां बरोबर.
हा, हे हे चालू शकतं आपल्याला.
हम्म.
हा, हे- आणि ही आता शक्यतो अजून जायचं एक दोन महिने चालेल, दोन
नाही,
दोन महिने
महिने नाही चालायची.
पंधरा पंधरा दिवस.
आता ते निभरत निभर म्हणजे निभर झालं ना का मग त्याचा कार्यक्रम, मग त्याचे पत्ते, हा मग चव नाही, चव लागती पण त्याचा पाला पा पाला आहे ना झडत झडत जातो.
निबर. हा हां त्याला चव नाही लागत. हां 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 हां
हे बघा आता लोकांनी वरती खोडून नेले नाही वरती, हा हे वरती हे वरती कवळी कवळी खोडून नेली, खालचा भाग अजिबात कोणी नेणार नाही.
खोडून नेलेली. हा, नेणार नाही, बरोबर आहे.
हा, हे जे खुडले नाही त्यांनी,
म्हणजे कवळी कवळी भाजी चांगली लागते ऍक्च्युली सगळी.
हा कवळी व्हायला चांगली लागते.
बरं, ठीक आहे.
बरोबर.
निभारल्यानंतर मग त्याचा काही वापर नाही.
अजून पुढे हो बाकी.
एक मिनिट हा.
भरपूर आहे ह्या बांधावर, भरपूर भाजी आहे.
तर अशा प्रकारे भात क्षेत्रामध्ये सुद्धा ह्या भाज्या भेटतात, ही भाजी भेटते आणि बाकीच्या सगळ्या रानभाज्या त्या जंगलामध्ये भेटतात, त्यासुद्धा आपण काय पुढच्या ज्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये त्या आपण दाखवायचा प्रयत्न करणार आहे.
तेवढं मला दोन क्वार्टर.
आत्ता आपण तोडत आहोत ते कुरडूची भाजी.
हा बघा पुढे ते हो
हम्म
कवळा कवळा घे, कवळा कवळा. हे कवळ आहे.
हम्म
हा, याची कवळा जरी असली तरी पत पत्ता पाणी पाणी चालू शकते त्याची. ही ज्यावेळेस उंच होती ना, ज्या- ज्यावेळेस निबरत येते ना, त्यावेळेस याची पत पानांचं अंतर आहे ना असं कमी कमी होत जातं मग.
हा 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 बरोबर.
आणि ज्यावेळी ते सुरुवातीला कवळ आहे ना त्यावेळी त्यांचे पानांचं अंतर, पानं मोठे असतात.
हा पाणी मोठं असतात, जवळ जवळ असतं.
हा, आणि त्याचे अंतर बी पानांचं म्हणजे हा जवळजवळ असतं, मग हिरवं दिसतं मोठं, जास्त घोसला दिसतो त्याच्यात मोठा.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. भरपूर या ठिकाणी सुद्धा भाज्या.
बघायची. हो हो.
तर ही चायाची भाजी आहे का?
हा, ही चायाची भाजी.
म्हणजे तो तो बार होता, तो बार काढून घेतला आता आपण.
हा, तो बाहेर काढून घेतला.
हा, आता तिला धुवून घ्यायची व्यवस्थित.
आता तो धुवून घ्यायची आणि उकळून घ्यायची.
हा, मग तुमच्यामध्ये बहुतेक ओमून पण म्हणतात ना?
हा, उमून पण म्हणतात, उमून पण म्हणतात.
हा, ठीक आहे. आता पाणी टाकलेलं आहे ताईंनी आणि त्या धुवून घेतलेली जी चायाचा तो बार आहे तो याच्यामध्ये उमून घ्यायचा.
हा, पाणी टाकलं. हा हा
ही आदिवास आदिवासी शब्द आहे हा, तर आपल्याकडं उकळून उकळून म्हणतात त्याला.
हा हा.
थोडंसं उकळी येऊन द्यायची पाण्याला आणि नंतर त्याच्यातून ते बाजूला काढायचं. म्हणजे ती भाजी स्वच्छ होती आणि पुढच्या भाजीच्या प्रक्रियेसाठी ती एकदम तयार होती ती. आता याला एक उकळी येऊन द्यायची ना,
आता हे जरा उमून द्यायचं, शिजून द्यायचं जरा, शिजून द्यायचं.
थोडं शिजून द्यायचं, म्हणजे म्हणजे पाच मिनटं थोडं शिजून द्यायचं थोडक्यात.
हा, त्याच्यावर झाकण काय ठेवायचं,
आता ही आपली चायाची भाजी झाकण ठेवून थोडी बऱ्यापैकी तिला शिजून घ्यायची आहे.
शिजून घ्यायचे. हा
हा, तर शिजून घेतल्यानंतर बघूया पुढची स्टेप्स काय आहे ती.
हा
ही पण चांगली पिळून घ्यायची, ही पण आपण शिजून घेतलेली चांगली नाही का?
हा, चांगले शिजून घेतलेले, असे पिळून घ्यायचे.
हम्म हम्म चांगली पिळून घ्यायची. बर, आता त्या भाजीसाठी आपण कांदा घेतलाय आणि तो परतून घ्यायचा आहे का?
हो, कांदा परतून घेतला.
हम्म.
आता त्याला थोडे मीठ
त्याच्यामध्ये काय टाकायचं? मीठ.
मीठ आणि हा मसाला, सगळा मसाला
बर, तिखट, तिखट अर्धा चमचा.
अर्धा चमचा तिखट मसाला, थोडे धना पावडर अर्धा चमचा, आणि हा मसाला गरम मसाला अर्धा चमचा आणि हा मटण मसाला अर्धा चमचा, कांदा मसाला अर्धा
बर, धना पावडर अर्धा चमचा. हम्म गरम मसाला अर्धा चमचा, मटन मसाला अर्धा चमचा.
अर्धा चमचा.
चमचा. हा नाही वापरायचा हा याला.
बरं, संडे मसाला नाही वापरायचा.
नाही वापरायचा,
नाही, थोडी
आणि हळद थोडी वापरायची.
हळद थोडी वापरायची.
हळद, मीठ घेतली.
बरं.
आता हा मिक्सर करायचा बघा असं सगळं.
हम्म, हम्म.
तेल टाकलं का?
आता हे मिक्स करून घ्यायचं आणि हां आणि परतलेल्या कांद्यामध्ये हे परत सगळं.
हा मिक्स करून घ्यायचं आणि परतलेल्या कांद्यात पुन्हा परतून घ्यायचं.
हम्म. बरं, मी कुरडूच्या भाजीसारखंच करायचं आहे.
कोरडूच्या भाजीसारखंच करा. ती कोरडूची भाजी आणि ते मिक्सर करून ते पण करतात. तिचा राहिली करायची.
पण ही वेगळी चांगली लागते जरा टेस्ट.
ठीक आहे, म्हणजे म्हणजे कुरडूची भाजी आणि चायाच्या बाराची भाजी मिक्स पण केली तर चालते,
हा ते बार मिक्स हा
चालते.
ती पण चांगली लागते, पण आपण वेगवेगळी करतोय.
चांगले लागते. आणि याच्यात तिची चरडी जी आहेत ना ती जरी त्याच्यात टाकली ना तर ते पण चांगलं लागतं.
हां, ते थोडे थोडे टाकायचे. बर.
सगळं मिक्स करायचं.
मिक्सर करायचं.
हां, आता हे चांगलं परतून घ्यायचं कुरडूच्या भाजीसारखंच.
हा चांगलं परतून. हा
आता परत अं,
ते चुलीवरती पटकन होतं ना.
आता ही हां आता ही चांगली परतून झालेली आहे, कारण
आता
हा
चुली चुलीवर चांगला आहार भेटतोय त्याला.
प्लेटमध्ये काढायची.
हा
आता ही भाजी आपली चायाच्या बाराची भाजी आपली तयार झालेली आहे.
तयार झाले ते.
एकदम झटपट अशा भाज्या तयार होतात ते, जास्त काही त्याला मेहनत नाही आहे.
नाही नाही.
ठीक आहे, मस्त वास आलेला आहे. आता ही सुद्धा आपण थोड्या वेळाने तिची चव चाखायला घेऊया.
मला कसं आहे.
थोड्या वेळाने आपण जेवणाला घेणार आहे.